निवडणुकीच्या वेळेस देखील मी इकडे आलो होतो, सगळ्यांच्या प्रचाराला इथे येण्याचं जे आहे मला संधी मिळाली. विधानसभेला मानेजी असतील, त्याचबरोबर नरके साहेब असतील, धैर्यशील मानेच्या प्रचाराच्या वेळी देखील माझा प्रचार सोडून जो आहे एका मित्राच्या प्रचाराला जो आहे तो मी आलो होतो, कारण की धैर्यशील मानेजींची जी आहे ही सगळ्यांना जी आहे ती काळजी लागून राहिली होती. शिंदे साहेबांनी दिवस रात्र जे आहे मला वाटतं त्या दोन दिवसामध्ये शिंदे साहेबांनी जी जादू केली. आणि बघा, एक नेता कसा असावा, हा नेता असा असला पाहिजे की त्याचा जो कार्यकर्ता असतो, पदाधिकारी असतो, हा फक्त कार्यकर्ता पदाधिकारी नाही, हा त्याच्या परिवाराचा भाग असतो. असा ज्याला वाटतं तो खरा नेता जो आहे हा शिंदे साहेबांमध्ये आपल्याला त्यावेळेस पाहायला मिळालं. वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत ते धैर्यशील मानेजी मला सांगत असतात, त्या मी तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगू शकत नाही की प्रचाराच्या वेळेस जे आहे ते कशा कशा. पण मला वाटतं एक आपला जो उमेदवार आहे, आपला जो खासदार आहे, आपला जो आमदार आहे, हा निवडून कशाही परिस्थितीमध्ये आणला आला पाहिजे, त्याच्यासाठी दिवस रात्र एक करणारा नेता म्हणजे एकनाथजी शिंदे साहेब. आणि बाकी जे रोज उठून सुटून वेगवेगळे आरोप आणि शिव्याशाप द्यायच्या, त्यांना जे आहे त्यांनी किती जागा लढल्या, एकशे काहीतरी आठवत नाही मला, एकशे दहा जागा लढल्या आणि त्याच्यातून आल्या फक्त वीस. त्या आपण दहा ज्या आहेत त्या बाकी नाहीतर एका डिजिटवरती आले असते, अशी परिस्थिती आहे. पण आजही त्यांना कळत नाही, आजही जे आहे ते उठून सुटून जे आहे ते लोकांना देण्याचं काम करायचं, टोमणे मारायचं काम करायचं, पण या जनतेला जे आहे हे सगळं कळतं. म्हणून तुम्ही कितीही शिव्या दिल्या पण त्या शिव्यांचं उत्तर जे आहे शिंदे साहेबांनी शिव्यांमधून नाही दिलं, कामामधून दिलं. म्हणून लोक जी आहे, जनता जी आहे ही शिंदे साहेबांच्या बाजूनी उभी राहिली, म्हणून एवढं मोठं मॅन्डेट जे आहे हे.